रामकृष्ण हरी माऊली. VP VLOGS Baramati YouTube चॅनलमधून मी विक्रांत तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. माऊली, बरामपूरपासून मी आज बारामतीपर्यंत पहिल्यांदा आज ही वारी करत आहे आणि खरंच जाणवलं की पंढरपूरची वारी नक्की काय असते. फक्त आपण बोलतो पंढरपूरची वारी, पंढरपूरची वारी, पण साक्षात चालायला लागल्यानंतर कळतं की ही पंढरपूरची वारी नक्की काय असते. ही बघू शकता, ही सर्व आज माऊली वारकरी वाटचाल करत आहे. आज हरिनाम, विठ्ठल, तुकाराम महाराज, ज्ञानबा माऊली काही म्हणत आज जप करत पंढरपूरकडे वाटचाल करत आहे. आज या ठिकाणी आज आपण फ्लिपकार्ट या बारामती या ठिकाणी आज उभा आहे आणि आज मी तुम्हाला भक्तिगीत सादर करणार आहे. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदांनाही नाही कळला, वेदांनाही नाही कळला, अंत पार याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रकटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रकटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. ओ हा नाम्याची खीर चाकितो, नाम्याची, हा नाम्याची खीर चाकतो, चोखोबांची गुरे राखितो, हा नाम्याची खीर चाकतो, चोखोबांची गुरे राखितो, पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली दामांजींचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. रामकृष्ण हरी माऊली. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.